नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत डोंगराळे कुसुंबा जाणाऱ्या रस्त्यावरील पोलीस चौकीजवळ वाहनधारकांना अडवून कायद्याचा बडगा दाखवून दहा तास थांबवणे. जर हा रस्ता जिल्हाधिकारी व ॲडिशनल एस पी नी बंद केला असेल तर या रस्त्यावर टोल कशासाठी? आधी टोल बंद करा व रस्ता देखील कायमचा बंद करा. कारण असे की या रस्त्यावर पोलिसांना पैसे दिले तेव्हाच गाडी सुटते, पैसे नाही दिले तर गाडी सुटत नाही अशी परिस्थिती निर्माण केल्यावर मालेगाव येथील ॲडिशनल एस पी सिंधू साहेब यांच्यावर नाराजगी व्यक्त केली जात आहे. कारण आपलेच पोलीस रस्त्यावर त्रास देत असेल, पैसे मागत असतील अशा कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात यावे व त्यांच्या संपत्तीची सखोल चौकशी करण्यात यावी. शहरांमध्ये देखील दोन नंबरचे धंदे जोमात, पोलीस गेले कोमात अशी परिस्थिती निर्माण केली असून आता आयजी पथक दत्तात्रय कराडे साहेबांनी मालेगाव शहरातील दोन नंबर धंद्यांची व डोंगराळे कुसुंबा रस्त्याची सखोल चौकशी करावी व संबंधित अधिकारी यांना शिक्षा द्यावी. तसेच आपल्या कर्तव्यास कसूर ठेवणाऱ्या व कारवाई अशी मागणी आपल्या कर्तव्यांमध्ये कसूर ठेवणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक व वाहनधारक मालक करीत आहेत.
टँकर आहे.
बरोबर.
हो, आम्हाला रूट हा दिलेला आहे. हे म्हणते हे कोण साहेबांनी सांगितलं नाही.
हां, मग तुमची गाडी तिथून कोणी सोडली भाऊ?
आता ते म्हणताय एस पीला बोला. हा, ते साहेबांनी सोडले ना पोलिसांनी
अ, मग त्याने काय घेतलं? काय घेतलं त्याने बरं?
पुला घालून.
पुलाखालून त्याने काय घेतलं का तुमच्याकडनं?
हो, नाही, आमच्याकडून
नहीं सर, अपनी गैस गाड़ी और
हां
टँकरकडून नाही घेत गॅस आणि टँकरकडून काय घेते नाही, ते सोडून
वो अपना टैंकर, डीजल टैंकर को
हां,
देत्या.
वहाँ कोई नहीं रोकता, वहाँ से यहाँ पे आते
या रोडला अड्डा नाही.
तुमच्याकडनं कुछ लेगा भाई? पैसे लेने का किसको अधिकार नहीं हो. तुम तुम्हारे पास से कुछ ले ले क्या? हाँ, तुमच्याकडे कोणी गेले का? मग मग तू या पे तुम्हाला problem.
हे लोक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.